अहंता गुणे सर्व ही दुःख होते, मुखे बोलिले ज्ञान ते व्यर्थ जाते। सुखी राहता सर्व ही सुख आहे, अहंता तुझी तूच शोधून पाहे। श्रीराम. तूच तुझ्यामधले दोष शोधून काढ, तुझ्यातला अहंकार तू शोध, असा अगदी सोपा अर्थ या श्लोकाचा आहे. या आधीच्या कितीतरी श्लोकांमध्ये समर्थांनी अहंता हा विषय मांडला आहे. आपल्याला एखादी गोष्ट जेव्हा पुन्हा पुन्हा सांगावी लागते ना, तेव्हा एक नक्की असतं की आपलं काहीतरी चुकत असतं. आता असं बघ, रोज शाळेतून तू घरी आलीस की आई तुला न कंटाळता सांगते, बूट जागेवर काढून ठेव, मोजे व युनिफॉर्म धुवायला टाक. पण तू रोज नुसतंच हो म्हणतेस. शेवटी आईच तुझे बूट जागेवर ठेवते. तसंच आहे हे. आपण अहंकार मी पुन्हा सोडत नाही म्हणून समर्थही त्यांचं सांगणं सोडत नाही. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार हे ब्रीदवाक्य आहे जीवन विद्या मिशन या संस्थेचं. ते अगदी बरोबर आहे. असं बघ, आपण जसे आहोत तसंच आपलं प्रतिबिंब आरशात दिसतं, हो ना? हे झालं बाहेरचं दिसणं. आपल्या मनाचं सुद्धा असंच असतं. जे मनात असतं तेच ओठावर येतं, तेच बोलून आपण मोकळे होतो. तुला मागे राणी गाढवीण आणि तिचा मालक यांची गोष्ट सांगितली होती, आठवते का? तो मालक गाढविणीला राणी म्हणत असे, चुकून बायकांनाही गाढवे म्हटले जाऊ नये म्हणून. आता ते वरचं वाक्य लावून बघ बरं, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. गोष्टीतल्या मालकाने तोंडातून वाईट शब्द निघणार नाहीत, येणार नाहीत यासाठी खूपच कष्ट घेतले होते. म्हणजेच त्याचे त्यानेच ठरवले होते ना, काय चांगले काय वाईट ते. तीच गोष्ट अहंकाराची आहे असं समर्थ सांगतात. याच अहंकाराने आपल्यातील नम्रपणा, प्रेमळपणा, एकमेकांबद्दल असणारा आदर, एखाद्या कामाबद्दलची निष्ठा आणि भगवंताविषयीची भक्ती हे सगळं आपण हरवून बसतो. कुणी काही चांगलं सांगितलेलंही आपल्याला पटत नाही. थोडक्यात समर्थ म्हणतात, तो विवेक आपण घालवून बसतो. अहंकारानेच आपले कसे नुकसान होते ते या गोष्टीतून ऐक. एका गावात देवाचा मोठा उत्सव चाललेला असतो. ग्रामदेवतेची उत्सवमूर्ती पालखीत असते आणि ही पालखी एका मोठ्या रथात ठेवलेली असते. गावकरी श्रद्धेने रथ ओढत असतात, पण अचानक रथाचे एक चाकच मोडून पडते. आता मोठी पंचायतच होते. देवाची नगर प्रदक्षिणा होणार तरी कशी? हाच प्रश्न सर्वांना पडतो. बैलगाडी, घोडागाडी मिळते का बघतात गावकरी, पण काही मिळत नाही. इतक्यात रस्त्याच्या कडेला एक गाढव चरताना गावकऱ्यांना दिसतं.
आता गाढवालाच रथाला जोडू असा विचार करून त्याला स्वच्छ आंघोळ घालतात, रेशमी झूल पाठीवर घालतात, गळ्यात माळ, कपाळी टिळा लावून गाढव रथाला जोडतात. देवाची नगरफेरी सुरू होते. देवाला नमस्कार केला की लोक गाढवालाही नमस्कार करत. देवाला हार अर्पण केला की गाढवाच्या गळ्यातही हार घालत, गोड घास त्यालाही खाऊ घालत. गाढवाला सगळ्या गोष्टीची मजा वाटू लागते. कधीच न मिळालेला मान मिळू लागला, त्याने गाढवही खुश होते. पण जसजशी रथयात्रा पुढे पुढे जाऊ लागली तस तसे गाढवाच्या गळ्यातील हार वाढू लागले आणि ही आरती, हे हार, गोड घास सगळे देवासाठी नसून आपल्याचसाठी आहेत असं गाढवाला वाटू लागले. आता अहंकारामुळे पाठीवरील देवाचे गाढवाला ओझे वाटू लागते. हे कशाला ओझे हवे असा विचार मनात येताच गाढवाने जोरात पाठीला हिसका दिला आणि त्या हिसक्याने पालखी कलंडली. मात्र सावध असलेल्या गावकऱ्यांनी ती वेळीच सावरली व खाली पडू दिली नाही. मात्र गाढवाचा हा खोडसाळपणा पाहून गावकरी भयंकर चिडले. सगळ्यांनी गाढवाला चांगला चोप दिला. शेवटी गाढवाला हाकलून लावले. आपल्या पाठीवर परमेश्वर आहे याचे भानच गाढवाला राहिले नाही. परमेश्वरामुळे हा मान मिळतोय, गोडघास मिळत आहे ही गोष्टही गाढव विसरले. उलट हा मान माझाच आहे या गैरसमजुतीत गाढव राहिले. शेवटी गाढवच ते, गाढवासारखेच वागणार ना. आता आपण यावरून काय शिकायचे? प्राण्यासारखं जगायचं, बनायचं का माणसासारखं वागायचं? माणसाच्या जन्मातच आपण प्रगती करून घेऊ शकतो. ही प्रगती म्हणजे भौतिक सुखांची नाही तर परमेश्वराची ओळख करून घेणे ही प्रगती आहे, असं सर्वच संत आणि आपले प्राचीन ग्रंथ सांगतात. त्यामुळेच अहंकारादी सहाही शत्रू आपल्यापासून दूर जातील तितके करायला हवेत. पटलं ना? जय जय रघुवीर समर्थ.